तो नको, ब्लू दे. तो पनवती टी शर्ट आहे तो.
ब्लू कुठे?
दे ब्लू दे, हा दे. लाईट लावतेस का? वायशी जरा, वायशी वायशी लाईट लाव.
मगाशी.
नमस्कार, काय चाललंय? जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. श्वासात राज, ध्यासात राज, <laughs> बरोबर की नाही? मरणात रा मरणात राज, जगण्यात राज.
दिवसा पण रात्री रात्री.
दिवस येस, दिवसा पण राज आमचं आणि रात्री पण राजा आमचं. जगणं हे न्यारं झालं जी, आभाला सार मातीच आंदण, दिस झालं चतवार चांदन. काय बोलता, कसे आहेत?
आपले इंदुलकर काय दशरथ दादा, दशरथ दादा यांच्या आज मुलाचा वाढदिवस आहे, तर त्यांना आपण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. मला वाटलं ते असतील खास करून लाईव्हला, मगाशी त्यांचा फोन आला होता. पण आज प्रतीक बालाचा वाढदिवस आहे, तर प्रतीक बालाला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. यापुढील आयुष्य सुख समृद्धीचे, भरभराटीच्या, निरोगी जावो हीच आई जगदंबेची प्रार्थना करूया. यश यश दादा नमस्कार. यश दादा नमस्कार. यश दादा तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. खूप बरं वाटलं यश दादा तुम्हाला लाईव्हला बघून. अ, अभ्यास झाला का तुमचं? परीक्षा कशी चालू आहे? Yes, like done, thank you. अच्छा, अभ्यासच करत होतात, ओके. अच्छा, अभ्यास करता करता आम्ही दिसलो समोर. <laughs> चालतंय, होईल होईल, रेग्युलर लाईव्ह होईल आपली सुरू.
डिस्टर्ब
थोडे दिवस थांबा जरा, दहा बारा दिवस थांबा अजून. <laughs> वॉच टाइम आपला डाऊन व्हायला लागलाय, पण पण बना ते मोनोटाईज झाल्यावरच हे सर्व आलं
नेमकं.
नेमकं. हो खूप उशीर, हो खूपच उशीर होतो. रात्री अकरा वाजता येतो ना. रात्री अकरा वाजता येतो, मग अकरा वाजता आल्यानंतर अंघोळ, मग जेवण, मग बाकीचे सर्व, मग लाईव्हला येतो थोडासा पाच दहा मिनटं, जास्त नाही. बघू आपली माणसं येतीलच, जागे असेल ती, कारण आता कोण जागे नसतात. बाकी काय, कसं चाललं अभ्यास, परीक्षा कुठपर झाले का सुरू झाले? मला पण आता झोप यायला लागले. <laughs> हा ते तर आहेच, जास्त लोड नाहीच घ्यायला पाहिजे. बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे दादा, जास्त लोड नाही घ्यायला पाहिजे. जेवढं जास्त लोड घेऊ तेवढा अजून त्रास होतो. त्यामुळं जेवढं जसं जमता येईल तेवढंच करायचं. अच्छा, परीक्षा झाली, वा वा, छान छान. चला तर मग परीक्षा झालेली आहे, नाचो डाकटिक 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 डाकटिक. वा छान, खूप बरं वाटलं. म्हणजे आता यश दादा तुम्ही फ्री झालात एकदम, अभ्यासातून मुक्त.
एक दिसला.
आणि पुढच्या इनिंगला तयारी मग, बरोबर की नाही?
नाही, तो सेमिस्टर झाला असेल.
बरं झालं, चला. आणि नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण लाईव्ह बघत असो. आजच्या लाईव्हला लाईक डन तो बनतोच. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर नवीन सभासद असाल तर तुमच्या यूट्यूब चॅनलला आम्ही नक्कीच भेट देऊ. लाईक सबस्क्राईब डन करू. आणि तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. श्वासात राज, ध्यासात राज,
हो, दिसत नाही लाईव्ह.
जगण्यात राज. दुसरी आहे. बाकी कसं काय बोलताय,
लाईव्ह आहे म्हणून दाखवते. लेटेस्ट कमेंट पण टाकली.
बरोबर की नाही? शेवटी काय कर्माचा प्रसंग आहे, कर्म केले पाहिजे येता सांग. दादा आपण गरीब माणसं गरिबीतून बाहेर निघण्याचा एकच पर्याय शिक्षण. हो ना दादा, नक्कीच नक्कीच, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. खरं आहे दादा, शिक्षण घ्या, खूप शिका, खूप मोठे व्हा. आमच्या शुभेच्छा तुमच्याबरोबर आहेत. शिक्षण म्हटलं म्हणजे आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. खूप अभ्यास करायचो, खूप म्हणजे इतका अभ्यास करायचो का
यश दादासाठी. यश दादासाठी
हां.
ट्रॉफी पाठवली यश दादा.
अच्छा, यश दादा तुमच्यासाठी ट्रॉफी पाठवली आहे वर्षाताईने तुमच्या. काकी काकी इतका अभ्यास केला ना का बोलून सोय नाही. डोक्याचं भजं झालं भजं, ते भजं उपयोगी आले दहावीला. ठीक आहे, चला भेटूया उद्या. Bye bye.
King कोण लाईक टीम कोण आहे?
नक्कीच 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 दादा, आमच्या शुभेच्छा आहेत यश दादा तुमच्या पाठीशी, आमचे आशीर्वाद आहेत तुमच्याबरोबर. त्यामुळे नक्कीच यशस्वी व्हा. आणि महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांचा शुभ आशीर्वाद आहेतच, त्यामुळे नक्कीच पुढे जाल. आणि चला तर मग मित्रांनो, भेटूया उद्याच्या लाईव्हला. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.